पंचवीसाव्या मटा सन्मान सोहळ्यात आपल्यासोबत आहे भूषण पाटील. तर भूषण, अ, मटा सन्मान सोहळ्याचं हे पंचवीसावं वर्ष आहे, तर अ, मटा सन्मान सोहळ्याची एखादी तुझी आठवण सांगशील?
ॲक्च्युली माझा हा मटा सन्मानचा अवॉर्ड फंक्शनची ही माझी पहिलीच वेळ आहे. म्हणजे मी मटाच्या ऑफिसला गेलो आहे, अनेक वेळी फिल्मच्या प्रमोशनसाठी सगळ्यांशी भेटलो आहे आणि चर्चा केली आहे. अ, मला अ, मटाबद्दल अतिशय अभिमान आहे, गर्व आहे आणि रिस्पेक्ट देखील आहे. माझ्या मते जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की अ, आपला महाराष्ट्र ज्यावेळी बनला त्याच्या दोन वर्षानंतर मटा म मटा एस्टॅब्लिश झाला आणि तधीपासून मटा आहे आणि अ, मटाचं किती महत्त्व आहे लोकांमध्ये हे देखील मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. <clears throat> अ, मला असं वाटतं की एवढ्या अ, दशकांपाच पासून अ, मटाचं जे महत्त्व आहे लोकांच्या आयुष्यात, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या इतिहासात अ, ते खूप अ, अभूतपूर्ण आहे.
तर तुझा एखादा अ, लक्षात राहिलेला पहिला पुरस्कार किंवा लक्षात राहिलेला एखादा पुरस्कार अ, तर त्याची आठवण सांगशील?
<laughs> मला फारसे पुरस्कार मिळालेले नाही आहेत, पण अ, मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात अ, आयुष्यातला पहिला पुरस्कार जो असतो ना, म्हणजे तो स्कूल कॉलेजमध्ये असेल, माझ्या मते तो खूप स्पेशल असतो. त्या पहिल्या पुरस्कार मला आठवतंय, मी धुळ्याला मी मी मूळचा धुळ्याचा आहे आणि माझ्या एस एस एफ एस कॉलेजमध्ये ज्यावेळी मी इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि म्हणजे अ, ती अशी एक वेळ होती की ज्यावेळी मी स्वतःला एक्सप्लोअर करत होतो, त्यावेळी मला मॉडेलिंग कॉम्पिटिशनमध्ये माझं पहिलं अवॉर्ड मला मिळालं होतं. मला असं वाटतं तिथूनच कुठेतरी माझ्या अभिनयाचा प्रवास सुरू झाला. अ, मला असं वाटतं तो अवॉर्ड खूप स्पेशल आहे आणि अर्थात अ, इतरही अवॉर्ड मिळण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू आहेत आणि होपफुली पुढच्या वर्षी कदाचित मटा सन्मानमध्ये देखील अवॉर्ड मिळेल. <laughs>
आता तू म्हणालास की मॉडेलिंगपासून तू करिअरची सुरुवात केलीस, तर सगळ्यात जवळचं काय आहे, मॉडेलिंग की अभिनय?
नाही नाही अर्थात अभिनय. म्हणजे मॉडेलिंग त्यावेळी फक्त एक एक ऑप्शन होतं किंवा एक आपण म्हणतो जरिया होता अभिनयात येण्याचा. म्हणजे मुं एकतर मी मुंबईला येण्याआधी मुंबई कधी पाहिली नव्हती. तर तरुणपणात साधारणतः वीस एकविसाव्या वर्षी ज्यावेळी मुंबईत आलो त्यावेळी एक निमित्त होतं मुंबईत येण्यासाठी मॉडेलिंग. पण मुंबईत आल्यानंतर लगेचच कळलं की आपल्याला फक्त अभिनय क्षेत्रात काम करायचं आहे आणि लगेचच मग स्वतःवर काम करायला सुरुवात केली, अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. सो अर्थात अभिनय हे माझं पहिलं चॉईस आहे. <clears throat>
अ, मी तुला शिवरायांचा Chhaava या सिनेमाबद्दल प्रश्न विचारेन, कारण सध्या बॉलिवूडमध्ये Chhaava हा सिनेमा खूप लोकप्रिय झाला आहे. पंचवीस दिवस अजूनही बॉक्स ऑफिसवर त्याचं कलेक्शन सुरू आहे. तर अ, ही, ही तुलना अपेक्षित होती का तुला की बाबा एक अ, भूषणने साकारलेले छत्रपती संभाजी महाराज आणि विकी कौशलने साकारलेले संभाजी महाराज, अशी तुलना तर होतेच आहे, सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळते. तर ही तुलना तुला अ, तू ती कशी स्वीकारलीस किंवा तू क- क- कसं बघतोस याकडे?
हे मुळात म्हणजे मला असं वाटतं तुलना आता अभिनय अभिनेता कोण आहे त्यात त्यांची तुलना करण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोणीतरी साकारत आहे, महाराजांचा इतिहास कोणीतरी जगभर पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मा मला असं वाटतं की त्याबद्दल आपल्याला जास्त गर्व आणि अभिमान असला पाहिजे, नाही का? कारण की स महत्त्वाचं काय, आजवर मला प्रामाणिकपणे असं वाटायचं की छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला आपण न्याय दिला नव्हता. तो दोन हजार चोवीस वर्षी छत्रपती संभाजी महाराजांवर इतके सिनेमे बनत आहेत, आता हिंदीतून देखील तो सिनेमा जगभर पोहोचतोय, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जगभर लोकांना कळतंय. मला त्याच्यात जास्त आनंद आहे. आणि राहिला प्रश्न कंपॅरिझनचा, मला मला माहिती आहे की प्रत्येक अभिनेता ज्याला त्याच्या आयुष्यात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारण्याचं भाग्य लाभलं, तो आपला जीव पणाला लावून ती भूमिका साकारण्याचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने प्रत्येकाने ज्यांनाही संधी मिळाली आहे त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं आहे, मनापासून काम केलं आहे. आणि मला आनंद आहे की सगळ्यांचे सिनेमे लोकांना आवडत आहेत, छत्रपती संभाजी महाराजांचा सिनेमा लोकांना आवडतोय, याचा गर्व आहे.
अ, म- एकीकडे बॉक्स ऑफिसवर अ, हिंदी सिनेमांचे क कलेक्शन कोट्यावधीमध्ये जात आहे, तर दुसरीकडे मराठी सिनेमे असं नाही म्हणता येणार की खूपच मागे पडत आहेत, पण कलेक्शनच्या बाबतीत मागे पडतात. तर याबद्दल तुझं काय मत आहे?
हो, आता हे बघा, म्हणजे खरं सांगायचं तर मराठी सिनेमा असो, आपणही तेवढीच मेहनत घेतो, तेवढ्याच ताकदीने सिनेमे बनवतो. आपण सारखं कंप्लेंट करत असतो की बजेट वाईज आपण तेवढा मोठा सिनेमा बनवू शकत नाही, आणि म्हणजे ही एक प्रॅक्टिकल बाजू आहे. आपलं ऑडियन्स लिमिटेड आहे. पण मला असं वाटतं जरी आपलं ऑडियन्स लिमिटेड असलं तरीसुद्धा आपल्या ऑडियन्सने आग्रहाने मराठी सिनेमे पाहिले तर आपणही त्यांच्या बरोबरीने व्यवसाय करू शकतो. हे बघ, मला ना आता मला ना सारखं सारखं लोकांनी सिनेमागृहात जाऊन सिनेमा बघावा हे सांगून ना मला आता मुळात कंटाळा आला आहे. म्हणजे हे फक्त कलाकारांचं काम नाही आहे किंवा फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांचं काम नाही आहे, ही लोकांची ही तेवढीच मोठी जबाबदारी आहे. मी हे नाही म्हणत की तुम्हाला जो सिनेमा आवडत नसेल तोही तुम्ही बघू नका, पण निदान प्रत्येक सिनेमाला एक तुम्ही प्रत्येक सिनेमा निदान एकदा बघून त्याला चान्स तरी द्या, मग तुम्ही ठरवा, हरकत नाही तुम्हाला सिनेमा आवडला नाही आवडला ती तो तुमचा चॉईस आहे. पण मला असं वाटतं जेव्हा मराठी सिनेमाची वेळ येते त्यावेळी ऑडियन्स खूपच जास्त चूजी होतात, कारण की त्यांच्याकडे ऑप्शन्स खूप आहेत. हिंदी सिनेमा असेल, आजकाल इंग्लिश सिनेमा असेल, किंवा तुम्हाला ओ टी टीवर वेगवेगळ्या भाषांमधले वेगवेगळ्या देशातले सिनेमे पाहायला मिळतात. त्यात मग मराठी सिनेमा का पाहावा? तर मला असं वाटतं आपल्या मराठी भाषेच्या आत्मीयतेसाठी, आपल्या फिल्म इंडस्ट्रीसाठी, आपल्या इतिहासासाठी आपण मराठी सिनेमाला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि मे एवढ्या साधारण बारा तेरा कोटी लोकांचा आपला हा महाराष्ट्र आहे. मला असं वाटतं दहा टक्के लोकांनी जरी पाहिला तरी आपले सिनेमे शंभर कोटीच्या वर बिझनेस करतील.
आता लोकांनी ठरवायचं आहे त्यांना काय करायचं आहे ते खरंच. <clears throat>
आता ज्या पद्धतीने अ, ऐतिहासिक सिनेमे बनवले जात आहेत, तर अ, त्या जे जेवढा ज्या प्रकारे सिनेमे बनवले जातात तेवढेच वादही समोर येतात, तर त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
सी बघा, ऐतिहासिक सिनेमा बनवताना त्याची एक मर्यादा ही पाळलीच पाहिजे, म्हणजे त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. म्हणजे फक्त सिनेमा कमर्शियली हिट कसा करता येईल याच्यासाठी काही गोष्टी ज्यांच्यामुळे वाद निर्माण होऊ शकतो ते करणं चुकीचं आहे. मला असं वाटतं ते टाळून इतिहासाला कुठेही गालबोट न लागता ते सिनेमा तो सिनेमा तुम्हाला बनवता येत असेल, तो लोकांपर्यंत पोहोचवता येत असेल तर त्याच्यात खरा आनंद आहे. दिग्पाल लांजेकर ज्यांनी आमचा शिवरायांचा Chhaava हा सिनेमा डिरेक्ट केला होता, त्यावेळी आम्हालाही भरपूर ऑप्शन होते की कम कमर्शियली आपण हा सिनेमा वेगळ्या पद्धतीने बनवू शकतो, पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मुळात एका सिनेमात तो दाखवणं अशक्य आहे. म्हणून आम्हाला असं वाटलं की महाराजांचा इतिहास हा निदान दोन तीन पार्ट्समध्ये पहिल आधी महाराजांनी केलेलं कर्तृत्व हे लोकांना कळावं, नंतर महाराजांचं जे बलिदान होतं ते शेवटी लोकांपर्यंत कळावं. त्याच्या मागचा मेन उद्दिष्ट उद्दिष्ट हेच होतं की महाराष्ट्रां महाराजांचा इतिहास हा डिटेलमध्ये लोकांना कळावा. कमर्शियली जर विचार करायला गेलं तर सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांचं बलिदान पाहिल्यानंतर सगळ्यांनाच ते आवडणार आहे, तो सिनेमा आवडणार आहे. पण अर्थात हरकत नाही.
अ, आम्ही ऐतिहासिक सिनेमात भूषणला पाहिलं, आम्ही रोमॅन्टिक सिनेमात पाहिलं, आता कोणत्या अ, अवतारामध्ये किंवा कोणत्या जॉनरमध्ये भूषणला पा पाहता येणार आहे?
आता ॲक्च्युली दोन तीन जॉनर आहेत. एक अतिशय boy next door family man <clears throat> अशा एक अवतारात तुम्ही पाहू शकता, कदाचित गँगस्टर अवतारामध्येही पाहू शकतात, किंवा धोती टोपी घालून ॲक्शन करतानाही पाहू शकता. आता ते लवकरच कळेलच लोकांना.
अ, तुला या प्रवासासाठी शुभेच्छा आणि जशी तू इच्छा व्यक्त केलीस की पुढील मटा सन्मानमध्ये तुला नामांकन मानांकन मिळावं, तर त्यासाठीही शुभेच्छा. Thank you, thank you so much.